उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आणि खडकवासला मतदारसंघात शिवसेनेचे जोरदार शक्ती प्रदर्शन. जागा वाटपात मतदारसंघांची मागणी ठरणार राष्ट्रवादीसाठी डोकेदुखी. लोकसभा निवडणुकीतल्या घवघवीत यशाने जनमानसात उद्धव ठाकरेंना प्रचंड सहानुभूती मिळू लागल्याचे अधोरेखित झाले आहेच. महाविकास आघाडीच्या यशात ते स्पष्टपणे देखील दिसून आलंय. बारामती मतदारसंघातून खासदार सुप्रिया सुळेंच्या दैदिप्यमान विजयात उद्धव ठाकरेंच्या शिलेदारांचं योगदान कोणालाच नाकारता येणार नाही. त्यातच आता खडकवासला मतदारसंघातील दोलायमान स्थिती पाहता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष बरोबर असल्याशिवाय महाविकास आघाडी यशाचे स्वप्न पाहूच शकणार नाही हे तितकेच खरं आहे. म्हणूनच तर पुणे शहर आणि जिल्ह्यात शिवसेनेचे महत्त्व कमालीचे वाढत चाललंय. अशातच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खडकवासला मतदारसंघात शिवसेनेकडून ज्या पद्धतीने शक्ती प्रदर्शन केलं जातंय त्यामुळे मतदारसंघातील वातावरणच अक्षरशः ढवळून निघालं आहे. येथून मतदारसंघाचा दावा करताना हम भी कुछ कम नहीं हेच खडकवासला मतदारसंघातील तमाम शिवसैनिकांनी दाखवून दिलेलं आहे. शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख व खडकवासला गावचे युवा उद्योजक संदीप मते पाटील यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा फलकांनी संपूर्ण मतदारसंघच भगवामय करून लक्ष वेधलं आहे. उपनगर पुण्यातील खडकवासला मतदारसंघातला असा एकही भाग किंवा कोपरा शिल्लक नाही जिथे संदीप मते पाटील यांच्याकडून पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचा शुभेच्छा फलक लागला नसेल. एक यशस्वी तरुण उद्योजक म्हणून संदीप मते पाटील यांची ओळख असून प्रसिद्ध सिमेंट पुरवठा व्यवसायातील मोठं नाव म्हणून हा युवा उद्योन्मुख व्यावसायिक देशात ओळखला जातोय. शिवसैनिक असलेल्या हा युवा उद्योजक पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पक्ष संघटनेला फायदा होईल अशी वातावरण निर्मिती करून शिवसैनिकांचे बळ वाढवण्यात कमालीचा यशस्वी ठरलाय असंच म्हणावं लागेल. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या या जोरदार शक्ती प्रदर्शनामुळे पुणे शहरातील शिवसैनिकांना सुद्धा ऊर्जा मिळणार आहे. संपर्क प्रमुख व उपनेते सचिन अहिर यांसह संपर्क प्रमुख आदित्य शिरोडकर यांच्या कुशल संघटन कौशल्यामुळे पुणे शहर आणि जिल्ह्यात शिवसेना पुन्हा एकदा आत्मविश्वासाने डोके वर काढू शकते हेच यातून स्पष्ट होऊ लागले आहे. शिवसैनिक संदीप पाटील बुवा मते पाटील या कार्यकर्त्याने खडकवासला मतदारसंघात वातावरण निर्मिती करून पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा फलकांनी जबरदस्त शक्ती प्रदर्शन केल्यामुळे खडकवासला मतदारसंघावर शिवसेनेचा दावा आणखीनच भक्कम झालेला दिसतोय.
माजी तालुका प्रमुख संदीप पाटील बुवा मते यांनी सिंहगड रस्ता ते पानशेत भागात वारजे बहुली रस्ता, शिवगंगा खोऱ्यासह धनकवडी, बालाजी नगर या भागात हजारो शुभेच्छा फलक लावून जणू जन जनसामान्यांमध्ये उद्धव ठाकरेंचा वाढदिवस साजरा करून शिवसेना आणि मशाल चिन्ह पोहोचवले आहे. या जोरदार शक्ती प्रदर्शनाची सोशल मीडियाच नव्हे तर सर्वच राजकीय पक्ष व खडकवासला मतदारसंघात जोरदार चर्चा आहे.
जय महाराष्ट्र. आज आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज जन्मदिवस. खडकवासला विधानसभा मतदारसंघातर्फे उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खडकवासला मतदारसंघ हा दोन हजार चारमध्ये शिवसेनेचा या ठिकाणी आमदार निवडून आलेला होता. पूर्वीपासून हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आम्हा सर्व शिवसैनिकांची एकच इच्छा आहे की हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा आणि या ठिकाणाहून शिवसेनेचा आमदार उद्धव साहेबांना महाराष्ट्रभर ताकद देण्यासाठी या या ठिकाणी निवडून देण्याचा संकल्प या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी केलेला आहे. वा साहेबांचा वाढदिवस या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हा सर्व शिवसैनिकांनी मोठ्या जोशामध्ये फ्लेक्सबाजी करून या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी आम्ही आज साजरा करतोय. साहेबांना उदंड आयुष्य लाभो असं असं मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना प्रार्थना करतो आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा मुख्यमंत्री उद्धव साहेब व्हावेत हीच सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे आणि नक्कीच उद्धव साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघामधून शिवसेनेचा आमदार व्हावा अशी सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे आणि आम्ही तो करण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार.
जय महाराष्ट्र. मी नितीन वाघ, शिवसेना खडकवासला विधानसभा प्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. साहेबांना वाढदिवसाच्या उदंड आयुष्याच्या हार्दिक अशा शुभेच्छा. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी विविध उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर खडकवासला मतदारसंघ हा पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाची भेट म्हणून आम्ही खडकवासल्यातून आमदार निवडून देण्याचा संकल्प शिव शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून केलेला आहे. आणि तीन तारखेला पुणे शहरामध्ये उद्धव साहेब अनेक वर्षानंतर येत आहेत. त्यांच्या स्वागताची तयारी आणि त्यांच्या त्या शिबिराची तयारी याच्या संदर्भात योग्य ते मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण खडकवासला मतदारसंघ हा भगवामय करण्याचा प्रयत्न हा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केला केलेला आहे. आणि महा महाराष्ट्रातील तमाम जनतेने उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात, त्यांना आशीर्वाद द्यावेत आणि पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी भरघोस त्या ठिकाणी साथ द्यावी असे सर्व जनतेला मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.